वाव, प्रितिशला रॅन्डम चेक करण्यात आलंय. पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटं होत आहेत. पाच पंचेचाळीसचा आम्ही टायमिंग ठेवलं होतं, एक मिनिट अगोदरच आहोत. चेक आहो सगळं Check, double check.
Okay, done. Yes.
हा असा कचरा करून निघालोय आम्ही आता. Bye bye. वरती प्रितिश, वरती काही नाहीये ना? नक्की? तू काल टेस्टला बसलेला परवा, तेव्हा काही ठेवलं नाहीये ना इथे? काय ड्रॉवर मध्ये वगैरे? आ पेन आहे वरती, घ्यायचंय का? आणलाय का पेन? तुला माहिती आहे मी अंधारात वरती जात नाही, मला भीती वाटते. जायच्या वेळेला पाऊस चालू झालाय. किती छान इथल्या वेदरनी पण आम्हाला साथ दिली आहे. बिलकुल पाऊस नाही आला आम्ही असताना, म्हणजे इतका नाही आला त्रास होण्या इतपत. आज चांगला मोठा पाऊस येतोय. हे बघा, हे हॉटेल इतकं मोठं आहे की सामान घ्यायला पण गाडी येते त्यांची, कारण पायऱ्या आहेत तिथे आणि ते वेगळ्या रस्त्याने घेऊन जातात. हे आम्ही असं इथे निघालोय. इथे गणपती बाप्पा आहे, दर्शन घेते मी त्यांचं. गणेशा, गणपती बाप्पा मोरया. गणेशा नेहमी आमच्या सोबत होता, म्हणून इतकी छान पार पडली ट्रिप. खूप ॲडव्हेंचरस, खूप ॲडव्हेंचरस झाली ट्रिप. इतकं सुंदर सगळं आहे ना हे. शिट यार, कसं वाटतंय अजून राहायला हवं होतं. आम्ही रिसेप्शनला थांबलो इथे आणि आमची ऑलरेडी कार आली. हे बघा, टर्न करून. आजचा शेवटचा ब्रेकफास्टसुद्धा पॅक करून घेतलाय सोबत. एअरपोर्टवरती आम्ही निवांतपणे ब्रेकफास्ट करणार आहोत. गणपती बाप्पा, Mangalmurti.
Morya. Morya.
काय मग आहो, परतीचा प्रवास सुरू झालाय, कसं फील होतंय तुम्हाला?
अजिबात चांगलं वाटत नाही. बॅक टू the pavilion, पुन्हा तेच तेच मोनोटोनस रुटीन.
<laughs> ऑफ ऑफिसला जावं लागणार तुम्हाला.
अजिबात चांगलं वाटत नाही खरंच. काय करणार, ऑप्शन नाही आहे.
कसं फील होतंय मग? नको ना परत, नको ना जायला?
नको नको नको.
<laughs> बरं ठीक आहे, चला आता घरी चला. आपण नंतर ना सहा महिन्यांनी अजून एका कंट्रीला जाऊ. न्याल?
Let's see.
<laughs> नाही, हे असंच गंमत जम्मत चालली आमची. बाय.
Bye bye Bali.
या सात आठ दिवसामध्ये विरासांसोबत खूप अटॅचमेंट झाली होती. वाईट वाटलं त्यांना बाय बाय करताना. तुम्हाला वाटलं?
हो ना, हो ना. आणि पाहुण्यांचं कशाप्रकारे आदरातिथ्य करावं हे खरंच त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे ना. खूप म्हणजे खूप म्हणजे भारी माणूस होते आणि खूपच अ, म्हणजे आता मी शब्दात सांगू शकत नाही, पण एवढी हॉस्पिटॅलिटी मी कुठंच बघितली नाही.
भारी माणूस होता.
जस्ट बॅगा गेल्या, आता इमिग्रेशन बाकी आहे आणि भूक लागली आहे. ब्रेकफास्ट घेऊन आलोय आम्ही, तर बसून खायचं आहे. Duty free Bali.
आपण जेव्हा बाली एअरपोर्टवरती उतरलो तेव्हा हे का नव्हतं दिसलं आपल्याला? इथं नव्हतो ना आलो आपण?
नाही, नाही. जेव्हा आपण इमिग्रेशन करतो ना, जेव्हा एंट्रन्स करतो तेव्हाच असतात असे शॉप. एक्झिटला नसतात.
पण आत्ता तर आपण एक्झिट करतोय ना, बाली सोडतोय ना.
नाही, नाही. एंट्री करतोय ना आपण.
परफ्यूम बघितले आम्ही इथे, पण घेणार नाहीये इथे. Singapore एअरपोर्टवरती घेणार आहे.
आमचा ब्रेकफास्ट करून झालाय. अगदी विमानं बघत बघत छान ब्रेकफास्ट केलाय आणि यानंतर इथे या दोघांना कॉफी घ्यायची आहे. हं?
हो ना. कारण काय एअरपोर्टवरती खूप थंडी वाजत होती आणि म्हटलं लास्ट पैसे स्पेंड करून घेऊया.
काय हो ना? <laughs> पण पैसे संपले की ऑलरेडी संपवून आलोय आपण बालीमध्ये.
<chuckles> कॅश संपली होती, पण आपण कार्डवरती.
आम्ही ना चक्क ठरवलं होतं की एक्सचेंज करून घ्यायचे उरलेले पैसे, पण आम्ही सगळे संपवले. म्हणजे जे काही उरले होते ना ते सुद्धा विरासांना आम्ही टिपमध्ये देऊन देऊन टाकले, लिटरली देऊन टाकले.
हो ना. हो, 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 हो.
आणि फक्त आता डॉलर काही शिल्लक आहेत जे आम्ही घेऊन आलोय परत. या सिंगापूर एअरलाईननं बालीला आणून आहोंनी खूप मोठी चूक केली. आता आमचे एक्सपेक्टेशन एवढे हाय झालेत माझे आणि प्रितिशचे.
On this aircraft may differ from that on other aircraft. Please give us your attention as we bring you through this important safety briefing.
Praveen.
चला, निघाली आपली flight Denpasar to Singapore.
Singapore.
आणि सिंगापूरमध्ये किती तासांचा आपला लेओव्हर असणार आहे?
साडेसहा तास.
म्हणजे तो दिवसा असणार आहे साडेसहा.
हो, हो. दिवसा आहे.
आणि आपण जेव्हा निघालो होतो तेव्हा रात्रीचा होता.
रात्रीचं होतं.
म्हणजे आता सिंगापूर ज्वेल्स पाहायला मिळणार आहे, राईट?
हं. ते पण आपणाला कसं आहे स्काय ट्रेन थ्रूच बघावं लागेल, कारण आपल्याकडे विजा नाही आहे.
विजा नाही आहे आणि बेसिकली वेळ पण इतका नाही आहे की आपण विजा जरी असता तरी बाहेर पडू शकलो असतो.
हां, त्यांचा एक अ, सिंगापूर टूरचा जो प्लॅन आहे ना, त्याच्यामध्ये आपणाला एक टाईमचा क्रायटेरिया आहे त्या.
तरी पण आपण उतरल्यावर इन्क्वायरी करणार आहोत.
हो, हो. नक्की, नक्कीच.
चलो.
Singapore tour जर का त्या बसमधून करायची असेल, अडीच तासाची जी टूर आहे त्याच्यासाठी सिंगापूरचा व्हिसा असणं फार गरजेचं आहे. आणि ते मला आम्हाला माहिती होतं, पण त्याचा खर्च होता बऱ्यापैकी.
कुठे गेलं?
प्रवीण, किती खर्च होता रे सिंगापूर व्हिसाचा? तू चेक केलं होतंस? I think seven thousand,
तीन हजार सातशे पर पर्सन.
हां three thousand five hundred seven hundred something per person होता. त्यामुळे आम्ही आम्हाला त्यावेळेला असं वाटलं की नको काढायला, म्हणून आम्ही काढला नाही. तर आम्ही आता एअरपोर्टवरून बाहेर नाही पडू शकत आणि तसंही आमच्याकडे जास्त वेळ नाही आहे आत्ता.
चला, स्काय ट्रेन पुढे आहे. हा,
खूप कट टू कट सगळं बॅ झालं असतं ते ॲडजस्ट, आणि याच कारणामुळे आम्ही त्यावेळेला व्हिसा काढला नव्हता.
हे बघ, ई पासून.
पण तरीसुद्धा आम्ही जाऊन आता काउंटरला इन्क्वायरी करून आलो की आम्ही फिरू शकतो का, तर नाही, इमिग्रेशन काउंटर तुम्हाला बाहेर जाऊ देणार नाही असं आम्हाला सांगण्यात आलं आहे. त्यामुळं बघूया यांची जी काही स्काय ट्रेन आहे त्या स्काय ट्रेनमध्ये बसून जस्ट बाहेरून सिंगापूर ज्वेल पाहता येते का. आणि आहो म्हणतायत डोंट वरी, सिंगापूरला तुला लवकरच घेऊन येतो मी फिरायला, काय तू त्या बसमधून फिरतीयस, मोठी स्वप्न बघ म्हणतायत मला, असं काय छोटं छोटं करतीयस. <laughs> इंडियन लोकांच्यासाठीच फक्त व्हिसा गरजेचा आहे. जे युरोपियन कंट्रीजना ट्रॅव्हल करणारे, अजून Australia वगैरे western western sorry sorry western कंट्रीजना जे ट्रॅव्हल करणारे लोक आहेत ना, तर त्यांच्यासाठी नाही, ते बाहेर पडू शकतात इथून.
हा, western west western western
आम्ही एअरपोर्टवरून बाहेर नाही पडू शकत.
टायमिंग पण मॅच नव्हतं ना आपले, सातची आहे ना फ्लाईट, सो साडे हे मॅच होत नाही.
हो, सातची हां, येस, म्हणजेच अर्धा तास कमी पडतोय. साडेसात नंतर ज्यांच्या फ्लाईट्स आहेत ना ते लोक पण बाहेर पडू शकत होते.
कुठे गेली स्काय ट्रेनचा बोर्ड?
खरं तर हा सगळा विचार करूनच आम्ही इथला व्हिसा घेतला नव्हता. आम्हाला माहिती होतं की कदाचित असं होऊ शकतं. तर हे असं आहे. चला आता सिंगापूर ज्वेल बघूया स्काय ट्रेनमध्ये बसून.
आपल्या काही सबस्क्रायबर मैत्रिणी ज्यांनी सिंगापूर विमानतळ पाहिलंय त्यांच्यापैकी काहींची कॉमेंट होती की ताई तू सिंगापूर ज्वेल्स पाहिलं नाही, मेन अट्रॅक्शनच तुझ्याकडून मिस झालं. तर ते बंद होतं त्यावेळेला, कारण आम्ही रात्री पोहोचलो होतो. आज मात्र ते पाहायला मिळणार आहे, पण तेही स्काय ट्रेनमधूनच.
लाईट्स कशा बंद चालू होत आहेत. Wow, so beautiful. Shops बघा कशाचे आहेत. बापरे. बटरफ्लाय गार्डनला जाऊया, टर्मिनल थ्रीला. ओके, कसं आहे बघूया. चल, एक तर सिंगापूर ज्वेल पाहायचंय आणि आता हे बटरफ्लाय गार्डन मध्येच दिसलंय, तर ते सोडून आता गार्डनकडे निघालोय. बट माहिती नाही हे फ्री आहे, पेड आहे, कसं आहे. पण ठीक आहे, चला ट्राय तर करूया. अरे मला घ्या रे, मला घ्या. काय भारी आहे हे.
हात नाही लावायचा.
बरं, हात नाही लावायचा. कुठे आहेत बटरफ्लाय? अरे हा, वरती आहेत.
पण आम्ही पडलो गावचे. आम्हा गावच्या लोकांना या बटरफ्लायची फार सवय आहे. म्हणजे लिटरली आपण याच्यापेक्षा कितीतरी जास्ती बटरफ्लायज मध्ये राहिलोय लहान असताना. वाव, गुड यार.
यापेक्षा केवढे तरी कलरफुल बटरफ्लाय आम्ही लहान असताना पकडायचो. तुम्ही पकडायचात का?
हो, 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 हो.
पकडायचात का? फक्त मुलींनाच तो छंद असतो, मुलांना असतो?
नाही, नाही, नाही. आम्ही पकडायचो.
आजकालची मुलं हे सगळं मिस करतायत, बट आपण खूप एन्जॉय केले हे सारं.
काय दिसते रे तुला?
हा, तेच म्हणजे चांगलं दिसतंय.
काय दिसते? हे ज्वेल आहे. ओ
ह्याच्या आतून टाकलं.
अच्छा, आतून ट्रेन जाणार आहे आता. ओके, दोन्ही बाजूला दिसणार ना?
हम्म.
ते काय?
एस यू येईल ना मी.
अरे हे तर एअरपोर्टच आहे.
थांब ना.
ओ वाव वाव, सुंदर, सुपर्ब. ए खाली उतरलेत की बघायला, तिथे नाही जाऊ शकत आपण का?
नाही.
ज्वेल पाहायला जायला पण विजा लागतो. ओ नो, आता singapore फिरायला यावंच लागतंय. त्यांनी याच्याचसाठी हे बनवलंय की लोकांनी हे बघून जावं आणि नंतर बघायला यावं.
या ज्वेलसाठी पण का बरं यांनी व्हिसा ठेवला असेल? विदाऊट व्हिसा आम्ही का नाही फिरू शकत हे?
त्याचं कारण असं आहे की ज्वेलमध्ये जी एंट्री आहे ती singapore सिटीकडून आहे. आप
म्हणजे आत्ता आपण जे स्काय ट्रेनमधून पाहतोय किंवा आपण एअरपोर्टवरती आहोत, तर यामधून आतमध्ये तिकडे जायचा रस्ताच नाहीये.
नाही आहे. फक्त स्काय ट्रेनचा रूट त्याच्या थ्रू पास केलेला आहे की ज्यांच्याकडे व्हिसा नाही ते फक्त स्काय ट्रेन थ्रू बघू शकतात.
त्यांनी फक्त तिथून दर्शन घ्यायचं.
पण टोटल जर एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर आपणास अ, अ, singapore सिटीकडून एंट्री करावी लागेल.
अरे बापरे, किती ते शुद्ध आपणास. <laughs> बरं, मी आता इथं काय दाखवलं माहिती आहे तुम्हाला? ही ना फिडिंग रूम आहे. आहे की नाही भन्नाट? वाव, इतकी सुंदर आहे हे बघा. मी आतमध्ये वगैरे जाऊन बघितलं, खूप भारी होतं हे सारं. आणि इथले वॉशरूम सुद्धा खूप पाहण्यासारखे होते.
singapore एअरपोर्टचे जे वॉशरूम्स आहेत ना, त्यांचं डिझाईन खूप युनिक आणि सेपरेट आहे आणि खूपच स्वच्छ आणि सुंदर आहे.
येस, एवढं सुंदर वॉशरूम आहे, रेट तर करायलाच हवं.
चला आहो, पैसे खर्च करायची वेळ आली आहे. बोला, तुम्हाला कोणत्या कंपनीचा घ्यायचा आहे परफ्यूम? मी तर घेणार आहे बघा, कोणी घेऊ अगर न घेऊ, मी इथे खर्च करणार आहे.
मामा गुचीचं परफ्यूम आवडतं मला.
<laughs>
इथे ना एक गेम आहे, तर बॉल पकडायचे आहेत आणि काही प्राईज मिळणार आहे. तर आम्ही ट्राय करायला थांबलोय लाईन मध्ये.
बरीच मोठी लाईन होती, आता संपत आली आहे. आणि ह्या दोघांना थांबायचं नव्हतं, मी जबरदस्ती थांबवलंय. म्हटलं मी जो काही परफ्यूम घेणार आहे ना इथे <laughs> त्याला ऑफर भेटेल, ॲटलिस्ट काही डॉलर मिळाले तर. तर आता ट्राय करणार आहे, बघूया आमचं लक आहे का.
खरं तर ना हा सगळा मार्केटिंग फंडा होता. फक्त यातून एक बॉल काढायचा होता आणि त्यांनी ना हे फक्त ठेवायचं म्हणून ठेवलं होतं कस्टमर्सना अट्रॅक्ट करण्यासाठी. एक बॉल तर इझिली निघत होता. हे बघा, आहोंनी चक्क किती काढले, म्हणजे किती <laughs> म्हणजे यांना काय वाटलं की पाच बॉल निघाल्यानंतर पाच पाच पंचवीस डॉलर यांना मिळतील, बायकोच्या अर्ध्या परफ्यूमचा तरी खर्च निघेल.
पाच बॉल काढले राव आणि काय मी फसलोच नाही. मला फक्त पाचच डॉलरचं कुपन दिले.
असं थोडी नाही, ते त्यांनी फक्त कस्टमरना अट्रॅक्ट करण्यासाठी ठेवलं होतं. आणि वरून जरी तुम्ही एक बॉल काढला आणि त्यांनी पाच डॉलरची ऑफर आपल्याला दिली ना, तरीसुद्धा एका प्रोडक्टवरती दोनच ते कार्ड आपण वापरू शकत होतो, म्हणजेच दहा डॉलर यूज करू शकत असतो.
हो, हो, हो. एका बिलिंगवरती दोन प्रोडक्ट.
हां, तर मी ना फायनली इथे परफ्यूम घेतले, म्हणजे एक घेतला, त्याच्यावरती मला दुसरा अजून एक फ्री मिळाला, त्यांच्याकडे ऑफर सुरू होती आणि दहा डॉलर त्यातून मला डिस्काउंट पण मिळाला.
हो, हो, हो.
पण आम्ही दुसऱ्या पाच डॉलरसाठी पुन्हा एक नवीन प्रोडक्ट ते घ्या बोलत होते, जो आम्ही नाही घेतला. म्हणजेच आम्हाला आमचं काम जे करायचं होतं तेही केलं आम्ही आणि त्यांच्या दहा डॉलरचा बेनिफिटही घेता आला.
हो, हो.
हे बघा, एकावरती एक ना छोटासा परफ्यूम मिळाला आहे. मी नंतर जेव्हा पुण्यामधून व्लॉग शेअर करेन ना, त्यामध्ये मी सांगेन की मी काय शॉपिंग केली बालीमधून. हं?
हो.
तुम्ही कोणता घेतला आहो?
आम्ही काहीच नाही घेतलं.
मी घ्या म्हणत होते तुम्हाला, तुमची चूक आहे, तुम्ही काही नाही घेतलं.
हं. खूप एक्सपेन्सिव्ह होते ना?
ऑ ऑफर किती चांगली होती, ड्युटी फ्रीमध्ये रेट कमीमध्ये मिळत होते.
चेक इन मध्ये <laughs> प्रितिशला रॅन्डम चेक करण्यात आलंय आणि त्यांनी मला सांगून चेक केलंय की मी आम्ही तुमच्या मुलाला चेक करतोय म्हणून. आणि प्रितिश म्हणतोय मलाच का चेक केलंय, सस्पेक्टेड वाटतोय बहुतेक प्रितिश.
हे कधी झालं मला सांगितलंच नाही, माहितीच नाही मला.
अरे तुला सांगायला विसरलो, तू बघ हे बघ लाईनमध्ये उभा आहेस, तुला जाऊ नको म्हटलं होतं, वेळ झाली आहे वॉशरूमला जाऊ नको, तरी तू गेलास. मग आम्ही पुढे आलो आणि माझं चेक इन झालं, प्रीतीचंही झालं होतं, पण त्याला ना पुन्हा परत घेतलं बोलवून आणि मला सांगितलं की आम्ही याला पूर्णपणे चेक करणार आहोत. मग खरं तर मला हसायला येत होतं, पण मी आपली शांत बसले आणि प्रीतीचा चेहरा पूर्ण पडलेला होता की एवढ्या सगळ्यांमधून मलाच का चेक करतायत आणि तू तिकडे लाईनमध्ये, मी आपली मजा बघते याची. मग आहो यानंतर कुठला विमान प्रवास असेल? बिझनेस क्लास बघा यांचा किती छान आहे.
हं, बिझनेस क्लास. ठीक आहे, ॲट लीस्ट बिझनेस क्लासमधून वॉक थ्रू तरी झाला आमचा.
<laughs> Only walk through, but me manifest करते की बिझनेस क्लासने सुद्धा आपण नक्कीच ट्रॅव्हल करू.
<chuckles>
काय
का नाही? नक्कीच करू.
मागे दोन विमानाने आपण ट्रॅव्हल केलं या सिंगापूर एअरलाईनच्या, त्यामध्ये असं नव्हतं ना हो?
नाही, हा डिस्प्ले कंट्रोलर आहे त्यांचा.
भारी होतं ना हे विमान थोडं.
हो, हो. छान होतं.
आणि मी मूव्ही कोणता पाहतेय माहिती आहे? चल जिंदगी. तुम्ही कोणता पाहिला मला सांगा, माझं लक्ष नव्हतं तुमच्याकडे बिलकुल.
मी कुठलातरी बॉलिवूडचा बघितला यार, काही आठवत नाही आहे.
हां, तुम्ही दोघं हॉलिवूडचेच बघत होता. प्रितीश काहीतरी कार्टून, हां तो आपण नाही का टॉकीजला पाहिलेला मूवी जंगल जंगल बात चली हे पता चला है.
हां, हां, हां. मुस्तफा का काय ते कुठला तर असंच होतं.
नाही नाही, टायगर टायगर असतो ना तो मेन लॉयन असं समथिंग काहीतरी, तो मूवी बघत होता प्रितीश.
हां, हां, हां. हं.
मी चल जिंदगी बघितला, बरा होता, ठीकठाक होता. आणि मला ना विंडो सीटला पुन्हा जागा मिळाली आहे.
पुन्हा जागा मिळालेली नाही, बळकावून घेतली आहे जागा मिळालेली.
<laughs>
जसं काय जणू ऑटोमॅटिकच मिळाली.
आता मेजॉरिटी तुम्हा दोघांची आहे, मायनॉरिटी माझी आहे, मग माझेच लाड व्हायला हवेत ना घरात. आ घरात व्हायला हवे, बाहेर नाही काय?
बरं. ते विमानात आहे, घरात थोडी आहे.
मग असं थोडी आहे, मी पळत पळत येऊन ती जागा पकडली होती. तुम्ही रुमाल टाकायचा होता तुमचा, तुम्ही रुमाल टाकायचा होता, तुम्ही टाकला नाही.
पळाय पळा विमानात पळायचं नसतं. <chuckles>
मी मी पहिली येते आणि पकडते जागा.
बरं.
हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आणि ना तुम्ही तिकडे होतात ना, म्हणूनच तुमच्यासाठी मी हे सारा असा शूट केलाय.
ओके.
बघून घ्या किती छान दिसतोय. हं? आणि आता हा डायरेक्ट कोणता आहे? आपल्या देशातला मुंबई विमानतळाचा व्ह्यू आहे हा.
हो, हो.
संपला विमान प्रवास. एकंदरीत गणेशाच्या स्वामींच्या कृपेने आमचा बालीचा प्रवास, बालीची टूर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप झकास झाली.
नाही, पण कसं वाटतं, की एकदा आपण सेफली लँड झालो ना, एक बरं वाटतं, एक सेफ फील होतं.
पण सेफ फील झालं इथे उतरल्यावर, इथपर्यंत सगळं व्यवस्थित होतं. पण मुंबईपासून पुण्यापर्यंत ओ my God, केवढ्या हॉरिबल ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो आपण.
हो ना, भयंकर ट्रॅफिक होतं.
म्हणजे ना लिटरली आहो गाडी चालवत असते तर बाप रे, सकाळीच आम्ही पोहोचलो असतो घरी. तो ड्रायव्हर प्रो होता आणि त्याचा रोजचा रूट होता, त्यामुळं तो बोलला की ठीक आहे, मी तुम्हाला अकरापर्यंत घ साडे अकरा बारापर्यंत घरी पोहोचलो असतं मॅक्झिमम. ते आपण किती वाजता पोहोचलो? दोन वाजता.
दोन वाजता पोहोचलो.
तरीसुद्धा thanks to आहो की एवढी छान तुम्ही ट्रिप प्लॅन केली. I hope की तुम्ही लवकरच मला नवीन एका कंट्रीला घेऊन जाल.
ओके.
<laughs> चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि आता बालीचे व्हिडिओ संपले आहेत, आता रुटीन व्लॉग सुरू होतील, जे बऱ्यापैकी आपल्या मैत्रिणी मिस करत असतील. चला मग भेटूया रुटीन व्लॉगमध्ये. बाय.
बाय.